Nashik मधून एक धक्कादायक बातमी समोर येते. Nashik च्या सिडको परिसरामध्ये असलेल्या एका शाळेत मुलीचा मृत्यू झालेला आहे. वर्गात चक्कर येऊन बेंचवरून खाली पडल्याने मुलीचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. दिव्या त्रिपाठी इयत्ता सहावीमध्ये शिकणाऱ्या मुलीचा अचानक मृत्यू झाल्याने खळबळ माजली आहे. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. किरण, काय अधिकची माहिती?
नीलम, अतिशय दुर्दैवी ही बातमी म्हणावी लागेल. Nashik च्या सिडको परिसरात असलेल्या रुद्रा इंटरनॅशनल स्कूलमध्ये या मुलीचा मृत्यू झालेला आहे. खरं तर ती नेहमीप्रमाणे आज जे स्कूलला गेली आणि स्कूलला गेल्यानंतर बेंचवरती बसल्यावरती तिला जे आहे चक्कर आलं आणि ती खाली पडली आणि त्यानंतर तातडीने तिला रुग्णालयामध्ये जे आहे ते ऍडमिट करण्यात आलं, पण त्याआधीच तिचा मृत्यू झाल्याची जी एकूणच माहिती आहे ते आता कुठेतरी मिळत आहे. पण एकूणच या सगळ्या घटनेनंतर परिसरामध्ये जे हळहळ व्यक्त होत आहे, नेमकं तिचा मृत्यू कशामुळे झालं हे मात्र अद्याप कळू शकलेलं नाहीये. पण आता तिला जिल्हा रुग्णालयामध्ये जे आणण्यात आलेलं आहे, पोस्टमार्टमचे रिपोर्ट आल्यानंतरच कळेल नेमकं या मुलीचा मृत्यू कशामुळे झालेला आहे. पण या सगळ्या प्रकरणी अधिक जे चौकशी आहे ते पोलीस करताना आता बघायला मिळत आहे.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. चक्कर आल्याने मुलीचा शाळेत मृत्यू झालेला आहे. नेहमीप्रमाणे ही मुलगी शाळेत गेलेली होती, मात्र अचानक चक्कर आली आणि ती बेंचवरून पडली आणि रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर तिचा मृतदेह मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मात्र मृत्यू कशामुळे झाला हे अद्याप अस्पष्ट आहे. Nashik मध्ये सिडको परिसरामध्ये एका शाळेतील या विद्यार्थिनीचा, सहावीत शिकणाऱ्या या विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. तिला शाळेमध्ये असताना चक्कर आली आणि तिचा मृत्यू झालाय.